आज जी पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे त्या पत्रकार परिषदेला आपण सगळे पत्रकार उपस्थित आहात. मी आपलं या ठिकाणी प्रथमतः सहर्ष असं स्वागत करतो आणि या चॅनलच्या माध्यमातून आगामी हिंदू धर्माचा पवित्र क्ष सण हा दिवाळी आहे. या दिवाळीच्या मनापासून सर्व आंबेगाव तालुक्यातील आम जनतेला मनापासून दिवाळीच्या शुभेच्छा देतो. आजचा पत्रकार आजची पत्रकार परिषद घेण्याचा मुख्य उद्देश हा काल परवा शिवसेनेने जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेमधील काही मुद्दे, उदाहरणार्थ युतीविषयी मुद्दा आहे आणि दुसरा मुद्दा जे म्हाडाचे अध्यक्ष खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचं जे भाषण झालं त्या भाषणाचा जो गैरअर्थ घेतला त्या संदर्भामध्ये आजची पत्रकार परिषद आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, का त्या पत्रकार परिषदेमध्ये शिवसेनेने असं सांगितलं की आम्ही स्वतंत्र लढणार आहोत, परंतु राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि या महायुतीच्या सरकारमध्ये जो निर्णय युतीच्या संदर्भामध्ये व्हायचा तो निर्णय हा वरिष्ठ नेते घेणार आहेत. उदाहरणार्थ अजितदादा निर्णय घेतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, शिंदेसाहेब शिंदेसाहेब शिवसेनेचा निर्णय घेतील आणि देवेंद्रजी फडणवीस हे भाजपचा निर्णय घेतील आणि सरासरी हा वरिष्ठ पातळीवर निर्णय होऊन युती व्हावी की न व्हावी हे सगळं हे या ब वरची लोकं ठरवत असतात, आम्ही ठरवणार नाही. तर मला असं वाटतं की शंभर टक्के युती व्हावी ही आमची इच्छा आहे. कारण जर लोकसभेला युती युती होते, विधानसभेला युती होते, तर खाली जे कार्यकर्ते लढतात त्यांनीसुद्धा युतीमध्ये लढावं असं आमचं तर वैयक्तिक मत आहे. आणि त्या दिवशी त्यांनी सांगितलं की स्वबळावर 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 वगैरे लढण्यापेक्षा युतीमध्ये लढण्याची आमची भूमिका सगळ्यात महत्त्वाची राहील, हा एक प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट की जे त्यांनी वारंवार तुम्ही प्रश्न विचारले, त्यांनी सांगितलं की शिवाजीराव आढळराव पाटील यांनी आम्हाला कौरव म्हटलं कौरव म्हटलं. जर आपण कौरव ह्या विषयावर जर बोलायचं म्हटलं तर आपण संपूर्ण भाषण जर दादांचं ऐकलं तर आपल्याला त्याचा संदर्भ त्या ठिकाणी लागेल. खरं म्हणजे कौरव बोलत असताना शब्दशः अर्थ त्यांनी कशा पद्धतीचा घेतला आहे मला माहीत नाही. जर आता पाहिलं तर तीन दोन आघाड्या आहेत, एक महाविकास आघाडी आणि दुसरी महायुती. महायुतीमध्ये एकनाथ शिंदेंची शिवसेना आहे, भारतीय जनता पार्टी आहे आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. आणि विरोधी पक्षामध्ये उद्धव साहेबांची शिवसेना आहे, त्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी आहे आणि काँग्रेस पक्ष आहे. आता जर हे तीन पक्ष विरोधात आहे आणि दादा बोलताना कौरव वगैरे म्हटले तर ते कौरव म्हटल्यानंतर शिंदे सेनेला किंवा ज्या लोकांनी पत्रकार परिषद घेतली त्यांना वाईट वाटायचं कारणच नाही, कारण ते तर आमच्या युतीतला भाग आहे, त्याच्यामुळे त्यांना म्हणायचा काही अर्थही नव्हता. आणि तुम्ही जर ऐकलं मोबाईलवर तर त्या त्या पद्धतीनं ते नव्हतंच. आणि त्यांनी ते ज्या पद्धतीने बोलत होते प प पत्रकार परिषद शिवाजीराव आढळराव पाटलांवर, जर पार्श्वभूमी जर पाहिली तर ही शिरूर लोकसभा मतदारसंघाची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जागा होती. आणि ज्यावेळेस वरिष्ठ सगळ्या सगळ्या संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघातील नाही महाराष्ट्रातल्या लोकांना माहीत आहे की ज्यावेळेस वरिष्ठ पातळीवर ब बैठक झाली म्हणजे या तिघांची, फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि अजितदादा, त्यावेळेस अजितदादांनी त्यावेळेस सांगितलं की ही जागा राष्ट्रवादीची आणि राष्ट्रवादीकडेच राहणार. आणि स्वतः एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा फडणवीस साहेब या तिघांमध्ये निर्णय होऊन दादा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यावेळेस ते आले आणि त्यांनी त्या पक्षाचं तिकीट त्या ठिकाणी घेतलं. आता त्यांनी अनेक आरो आरोप केलेत की राष्ट्रवादीमय झाले वगैरे वगैरे. हा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय त्या ठिकाणी शंभर टक्के आहे. आणि आजही तुम्ही जर पाहिलं जनता दरबार शिवाजीराव आढळराव पाटलांचा जर पाहिला तर त्याच्यामध्ये शिवसैनिक येतात, सगळेच लोक येतात, पण त्याच्यामध्ये शिवसैनिक बहुतांशी येतात, कारण अनेक वर्षाचे ऋणानुबंध आहेत, एकमेकाचं प्रेम आहे आणि हे प्रेम इकडे तिकडे होऊन प्रेम कमी होईल असं आम्हाला तरी त्या ठिकाणी वाटत नाही. आजही शिवाजी आढळराव पाटील जसं पंधरा वीस वर्ष शिवसैनिकांवरून प्रेम केलं त्याच पद्धतीचं प्रेम आजही शिवाजीराव आढळराव पाटील शिवसैनिकांवर करतात. आणि ते जर तुम्हाला सगळ्यांना पाहायचं असेल किंवा तालुक्यातील लोकांना पाहायचं असेल तर तुम्ही शंभर टक्के लांडेवाडीच्या जनता दरबारात दर रविवारी या, कमीत कमी सत्तर टक्के शिवसेनेची लोकं त्या ठिकाणी आपली गाराणे घेऊन येतात आणि दादा ते मांडत असतात. त्यामुळं ते स्वतःला का कौरव म्हणून घेतात हाही प्रश्न मला आहे. कारण जर तुम्ही भाषण व्यवस्थित ऐकलं तर शिंदे सेनेला म्हणजे ज्या ज्यांनी पत्रकार त्यांना कौरव म्हणण्याचा काही प्रश्नच येत नाही, कारण ते तर आमच्याबरोबर आहेत. आमची अजूनही इच्छा आहे की त्यांच्याबरोबर युती व्हावी. त्याच्यामुळे त्यांनी दादांबद्दल गैरसमज करून शिवसैनिकांबद्दल करून देण्यामध्ये कसल्याही पद्धतीचा अर्थ नाही. आम्हाला माहीत आहे की शिवसेनेमुळेच दादा श दादा त्यावेळेस खासदार तीन वेळा झाले किंवा त्यांना वैभव प्राप्त झालं, परंतु दादांच्या आधीसुद्धा अनेक लोक शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर उभी राहिली होती, दोघांचा एकमेकांना मदत होत होती आणि असं बाय हार्टली नातं आहे. त्याच्यामुळं असा गैरसमज शिवसैनिकांनी सुद्धा करू नये. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगतो, हा जो काही निर्णय झाला तो वरिष्ठ पातळीवर निर्णय झालेला आहे. एकनाथ शिंदे साहेबांचा, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांचा निर्णय झालेला आहे. आजही महायुती टिकावी, महायुती महायुतीचे सगळे कार्यकर्ते गुन्ह्यागोविंदाने राहावेत अशी दादांची इच्छा आहे आणि त्या पद्धतीनेच ते काम करतात. त्यांनी असा अर्थ कोणताही शब्दाचा अनर्थ करून लोकांमध्ये किंवा शिवसैनिकांमध्ये किंवा महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये त्यांची मनं दुभंगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये, एवढंच या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आमचं आहे. दादा आजही शिवसैनिकांवर, महायुतीच्या कार्यकर्त्यांवर प्रचंड प्रेम करतायत आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा प्रचंड प्रेम करतात. दादांची सुद्धा इच्छा आहे की सगळ्यांनी महायुतीमध्ये लढावं. धन्यवाद.
दादांनी नक्की मग क- कौरव कोणाला म्हटलंय?
दादांनी कौरव कोणाला म्हटलंय याच्यापेक्षा महायुतीच्या लोकांना कौरव म्हटलं नाही. ते शब्दशः प्रत्येकाला विरोधक जर असतील त्यांना मी म्हटलं, पण विरोधक तर ही शिंदे शिंदे सेना नाहीच आहे.
विरोधात पण अ, उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे, मग त्या शिवसैनिकांना कौरव म्हटलं असं म्हणायचं का?
आता बघा, जो माणूस स्वतःकडे वळून घेत असेल, ज्यांना वाटत असेल शिवाजीराव पाटील विरोधात ते त्यांना वाटेल, पण मला वाटत नाही का शिवसैनिकांना दादा कौरव म्हटलेत म्हणून. आणि एक शब्द एका शब्दाचा लावून धरतात, पण अनेक शब्द तिच्या पाठीमागचं पहा, पुढचं पहा, ते त्यांनी वैयक्तिक कोणावर टीका केलीच नाही.
त्यांनी दुसरं एक उदाहरण दिलं की दादांच्या राजकारणामुळे लाखनगावच्या शिवसैनिकांवर गुन्हे दाखल झाले, ते शिवसैनिक कोर्टात फेऱ्या मारतात, अ, मात्र दादा राष्ट्रवादीत गेले आणि त्यांचा कोणताच अ, म्हणजे करत नाही, विचार करत नाही.
तुम्ही लाखनगावच्या शिवसैनिकाकडून तुम्ही सगळे चॅनलवाले जा आणि त्यांना विचारा, लाखनगावच्या शिवसैनिकांना तुम्हाला आज पण मदत कोण करते.
दादांचा प्रतिनिधी म्हणून मी मदत करतो, अरुण भाऊ मदत करतात आणि ज्या ज्यावेळेस त्यांच्यावर प्रसंग आला त्या त्यावेळेस त्यांच्या पाठीमागं आजही दादाच उभे राहिलेत. त्याच्यामुळं लाखनगावच्या शिवसैनिकांच्या प्रत्येक सुखात दुःखात आम्हीच आणि दादाच आहेत, ते अजून पण दादांकडे येतात जातात. काय त्याचं म्हणजे
मग तो गुन्हा राजकीयच होता का दुसऱ्या कारणातून झाला?
नाही. आता बघा, राजकारणात ज्यावेळेस दादा शिवसेनेचं काम करायचं, आम्ही शिवसेनेचं काम करायचं, राष्ट्रवादी वेगळा पक्ष होता, त्यावेळेस हे चालूच राहतं. आता वरिष्ठ पातळीवर जरी पाहिलं तर बाळासाहेब ठाकरे त्यावेळेस म्हटले होते, म, म, ब-, भाषणामध्ये म्हणायचे की काँग्रेसबरोबर जाण्यापेक्षा मी स-, मी शिवसेना ठेवणार नाही किंवा शिवसेनेचा हे होणार नाही, म्हणून आता उद्धवसाहेब काँग्रेसबरोबर आहेत. राजकीय स्थित्यंतरही स-, स-, बदलत असतात, त्या पद्धतीने ते झालं. परंतु लाखनगावच्या शिवसैनिकांचा मुद्दा तुमचा काय, लाखनगावच्या शिवसैनिक त्यांच्याबरोबर आजही दादा आहेत, कालही होते आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा राहणार आहेत.
काल पण आता शिंदे गटांनी अ, वेगळीच लढण्याची घोषणा केली. तर तुम्ही म्हणताय वरिष्ठ पातळीवर निर्णय होईल, त्याच्यावर ते अवलंबून राहील. आता वरिष्ठ पातळीवरून जर निर्णय आला तरी मग आता खाली युती होणार का?
होय, आ-, बघा, आमची शंभर टक्के इच्छा आहे की युती व्हायला पाहिजे, कारण नुसत्या मोठ्या मोठ्या निवडणुका युतीत लढण्यात अर्थ नाही, तर खालच्या निवडणुकासुद्धा युतीत लढल्या पाहिजे, कार्यकर्तेसुद्धा एकत्र राहिले पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि समजा वरिष्ठांनी काही निर्णय देतील त्या पद्धतीने करूच, पण आमची युतीची भूमिका आहे.
येथील ने येथील नेत्यांची नाही भूमिका.
तुम्ही सांगा, शिवाजी आढळराव पाटलांना इथल्या नेत्याने आम्ही घ्यायला जाय-, जायला सांगितलं का राष्ट्रवादीमध्ये, किंवा वळसे पाटलांना त्यांना आम्ही घ्यायला, जे वर वरिष्ठ लोक ठरवतात तोच निर्णय खाली अंमलात येतो, त्याच्या वरिष्ठ ठरवतील त्या पद्धतीने निर्णय हा घ्यायला लागतो राजकारणामध्ये. आणि आजही शिंदे साहेबांचं शिवाजीराव आढळराव पाटलांवर प्रचंड प्रेम आहे, नाही असं काही नाही. अजून पण दादा जातात, लोकांची कामं शिंदे साहेबांकडे जाऊन करतात. दादांचं दादांबद्दल त्यांचं वाईट मत नाही, त्या त्यांच्या दादांचं त्यांच्याबद्दल आणि त्यांचं त्यांच्याबद्दल वाईट मत नाही. शेवटी राजकारण करायचं कशासाठी, लोकांच्या हितासाठीच करायचं. मग ते हिताचं काम शिंदे साहेब पण करतात आणि दादा पण करतात, त्याच्यामुळे एकमेकाबद्दल त्यांचे चांगलेच संबंध आहेत.
दादा परत शिंदेच्या शिवसेनेत जातील का?
हे बघा, दादा शिंदेच्या आता राधा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत आणि ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच आहेत.
नाही, चांगले प्रेमाचे संबंध आहेत म्हटलं.
नाही नाही बघा, राजकारणामध्ये प्रेमाचे संबंध का असावे नाही. आता तुम्हाला अजित अजित चव्हाणांनी म-, ब-, ब-, तुम्हाला उत्तरं दिली, दादांबद्दल बोलले, अजित चव्हाण माझा मित्र आहे. राजकारणात राजकारणात विरहित सुद्धा मैत्री असू शकते, असं काय नाही. नाही बघा, महायुतीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांचा त्याच्यामध्ये हातभार होता, आम्ही असं नाकारतच नाही कोणी याचा हातभार. आता बघा, प्रत्येकाच्यात अपवाद असतो,
त्यांचा वाटा किती? रोखठोक.
नाही असं नाही सांगू शकत. रा-, वाटा कसा हा सगळ्या सगळ्याच मतदारांनी ब-, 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 मतदान केलं, तर महायुतीच्या सगळ्याच लोकांनी मतदान केले, वाट्याचा वगैरे काही प्रश्न नाही, सगळेच सारखे आहेत. असं काही वाटा टक्केवारीत वाटा कसा काय सांगू शकतो, लोकशाहीत गुप्त मतदान पद्धती, पण सगळ्यांचाच वाटा आहे. त्यातमध्ये शिवसैनिकांचा वाटा आहे, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा वाटा आहे, राष्ट्रवादीचा वाटा आहे, सगळ्यांचाच वाटा आहे आम्हाला.
त्यांचं म्हणणं असं आहे की वळसे पाटलांच्या विजयामध्ये शिवसेनेची किती मतं असतील?
आणि असं नाही सांगू शकत किती मतं असतील.
कारण शिवसेनेचा पारंपरिक मतदार जो आहे पन्नास साठ हजार मतदान आहे आंबेगाव तालुक्यामध्ये, त्याच्यातलं किती मतदान आलं असेल?
आता असं कसं, मी काय असा राजकीय विश्लेषक नाही आहे, त्याच्यामुळे त्या प्रश्नाचं उत्तर द्यायला, पण सगळ्यांचा वाटा आहे, सगळ्यांनी प्रय-, वळसे पाटलांच्या विजयासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले, सगळ्यांचे जाहीर आभार.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.